नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर महिला व बाल विकास विभागाकडून एक खूप मोठी जी योजना आहे ती सुरू झालेली आहे. माझी कन्या भाग्यश्री या नावाची ही योजना आहे आणि या योजनेमध्ये काय आहे, नवीन शासन आदेश आलेला आहे आज आणि तो शासन आदेश मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामध्ये काय आहे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर योजनेची माहिती जी आहे ही डिटेलमध्ये आपण बघूया की त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे, सर्व डिटेल आपण बघून घेऊया. तर तुम्हाला या योजनेसाठी तुमचे तुम्हाला तुमच्या घरी जर मुलगी असेल आणि एक मुलगी दोन मुली किती असतील, समजा दोन मुली असतील, तर मग तुम्हाला या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे आणि अप्लाय कुठे करायचा असतो, त्यानंतर कागदपत्र काय काय लागणार आहेत, तर मुलीला कोणत्या वयापासून या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आज शासन निर्णय आलेला आहे आणि शासन निर्णयामध्ये काय आलेला आहे, नेमकं नवीन काय त्यामध्ये बदल किंवा निकष आले आहेत का, किंवा मग त्याबद्दल या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती त्यामध्ये आहे का, याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई अशा सर्वच यांचे जे व्हिडिओ असतात किंवा माहिती असते किंवा न्यूज असतात, बातम्या असतात, त्याचबद्दल शासन निर्णय, शासन जी आर त्यांच्याबद्दलचे जे नवीन नवीन आलेले असतात, त्यांच्या मानधनवाढीबद्दलचा प्रश्न असो किंवा इतरही कुठले जे हाय हायकोर्टाचे किंवा उच्च कोर्ट सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओवर जाणून घेत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि इथं तुम्ही बघू शकता, माझी कन्या भाग्यश्री या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर बघा, निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन आदेश आलेला आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक सुद्धा इथं दिलेला आहे. त्याचबरोबर दिनांक बघून घ्या तुम्ही, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा जी आर आहे. तुम्ही बघू शकता दिनांक तारीख इथं टाकलेली आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर वाचा इथं बघा, महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक भाग्यश्री दोन वीस सत्तावन्न या प्रकारचा हा जो आहे शासन निर्णय आहे. त्याचबरोबर महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक, तर अशा प्रकारचे हे संदर्भ दिलेले आहेत त्यांनी. वाचा म्हणजे संदर्भामध्येच याचं येत असते, म्हणजे हे संदर्भ आहेत आणि या संदर्भानुसारच आता हा जो नवीन जी आर नवीन शासन निर्णय निघालेला आहे तो आहे. तर आपण पुढे वाचूया शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे. तर बघा, शासन निर्णय माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या वाचा क्रमांक दोन येथील दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर हे बघा, हा सुधारित जी योजना आहे ही आहे लेक लाडकी योजना. यालाच आता माझी कन्या भाग्यश्री ही जे आहे हे सुधारित आहे. तर लेक लाडकी योजना याबद्दलचाच हा एक निर् शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे पूर्वी जे माझी कन्या भाग्यश्री हे जे नाव होतं याला सुधारित करून लेक लाडकी योजना करण्यात आला आहे त्याचं नाव, आणि म्हणून आता लेक लाडकी योजना या नावाचा जो योजना आहे ती सुधारित झालेली योजना आहे. त्या अनुषंगाने माझी कन्या भाग्यश्री योजनेतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता त्या खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांसाठी मध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये आठ कोटी अस्सी लाख रुपये एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता की दोन हजार तेवीस बघा तीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, या अनुषंगाने त्या अनुषंगाने माझी कन्या भाग्यश्री योजनेतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना, तर बघा दिनांक एक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या लाभार्थ्यांना, म्हणजे या अगोदरसुद्धा ही योजना चालू होती आणि एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत ज्या लाभार्थी पात्र झाले होते त्यांच्यासाठी आता हा निधी आलेला आहे. अस आठ ला आठ कोटी अस्सी लाख रुपयांचा निधी त्यांच्यासाठी आता आलेला आहे. म्हणजे आता बघा दोन वर्ष लगभग होत आले आहेत, त्यांना निधी आलेला नव्हता आणि टप्प्याटप्प्याने निधी आला असेल, परंतु आता जो निधी आला हा सुद्धा आणखीन त्यांच्या सो त्यांच्यासाठी आलेला आहे. तर बघा, प्रधान लेखाशीर्ष संग संगणक समिती उपदिष्ट यामध्ये बघा काय लिहिलं आहे, सामाजिक सुरक्षा व कल्याण, महिला कल्याण, मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, सर्वसाधारण गट कार्यक्रम, सहाय्यक अनुदाने वेतनेतर, विद्यमान तरतूद दोन हजार चोवीस पंचवीस, त्याचबरोबर यापूर्वी वितरित निधी, त्याचबरोबर जो निधी आहे आता जो वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे तो वि निधी एकूण आठ कोटी अस्सी लाख रुपयांचा निधी आता यांना टोटल मिळालेला आहे. म्हणजे आता दोन हजार तेवीस एकतीस मार्च दोन हजार तेवीस अगोदर जे लाभार्थी पात्र झाले होते त्यांना आतापर्यंत टप्प्याटप्प्याने पैसे मिळाले असतील, परंतु हा जो निधी आहे हा निधीसुद्धा त्यांना आता उपलब्ध सरकारने करून देण्यात आलेला आहे, दिलेला आहे आणि त्याचबद्दल आता हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतचे अद्यापही किती लाभार्थी आहेत याबाबत आढावा घेऊन सदर योजनेचे पात्र लाभार्थ्यांचा लाभ मिळेल ती तपासणी करून लाभ अदा करण्यास अधीन राहून वरीलप्रमाणे निधी वितरित करण्यात येत आहे. तर तुम तुम्ही बघा की आता जे ला पात्र लाभार्थी आहेत त्यांचा डेटा बोलवला जाईल, मागवला जाईल आणि त्यांना आता लाभ या योजनेबद्दलचा मिळणार आहे. तर बघा, सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस तसेच वित्त विनय अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता आता जे भाग माझी कन्या भाग्यश्री या योजनेबद्दलचे जे पैसे आहेत ते आलेले आहेत आणि तेच आता जे निधी आहे तो सर्व लाभार्थ्यांना जे एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या अगोदर पात्र झालेले होते लाभार्थी त्यांनाच हा निधी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या अगोदर जे पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठीच हा निधी आलेला आहे. तर माझ्या सर्व अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांना मी सांगू इच्छितो की काही जे जी आर असतात, सर्व जी आर नवीन मी जे आणत असतो ते जी आर तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो सुद्धा आणि सर्व माहितीसुद्धा देत असतो. तरीही काही जे अंगणवाडी ताई किंवा मदतनीस ताई अशा म्हणत आहेत की हा जी आर खरा आहे का खोटा आहे का, संपूर्ण जी आर तुम्हाला दाखवल्यावर तरीही तुम्हाला विश्वास बसणार याबद्दल मला नवल वाटते. कारण की जी आर जो असते यामध्ये कुठलीही बदल किंवा काहीही करता येत नाही, कारण की जसा जी आर आलेला असतो तसाच तसाच मी तुम्हाला दाखवत असतो. तर संपूर्ण जी आर दाखवत असतो, तर विश्वास ठेवा. संपूर्ण जी आर जो असतो शासनाचा जी आर असतं आणि डुप्लिकेट जी आर नाही, ओरिजिनल जी आर मी तुम्हाला दाखवत असतो. तर याबाबत तुम्ही निश्चिंत राहा आणि माझं जे काम आहे मी तुम्हाला एकदम खरी आणि विश्वसनीय माहितीच देत असतो, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा आणि व्हिडिओ पहा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.